मिरज तालुका जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक निकाल दोन हजार सव्वीस जाहीर. भाजपाचे वर्चस्व, गड राखण्यात यश. मिरज तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने भाजप मोठे यश संपादन केलेले असून आपला बालेकिल्ला शाबूत ठेवला आहे. जिल्हा परिषद निकाल एकूण अकरा जागा. मिरज तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या अकरा जागांपैकी भाजपला सहा जागा मिळालेल्या आहेत. तर पक्षाने तालुक्यावर आपली पकड मजबूत असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध केले. भाजप सहा जागा, राष्ट्रवादी शरद पवार गट दोन जागा, काँग्रेस दोन जागा, राष्ट्रवादी ajitpawar गट एक जागा मिळाली. मिरज पंचायत समिती एकूण बावीस जागांचा निकाल जाहीर झालेला आहे. पंचायत समितीमध्ये देखील भाजपाने दहा जागा जिंकत मोठं यश मिळवलंय. विरोधी पक्षांनी विविध गटात आपली प- उपस्थिती दर्शवलेली आहे. भाजप दहा जागा, राष्ट्रवादी शरद पवार गट चार जागा, काँग्रेस तीन जागा, राष्ट्रवादी ajitpawar गट तीन जागा, शिवसेना eknathshinde गट दोन जागांवर विजयी झालेले आहे. मिरज तालुक्यात भाजपाने जिल्हा परिषद आणि पंचायत समिती दोन्ही ठिकाणी सर्वाधिक जागा जिंकून आपले वर्चस्व कायम राखलं आहे. आणि या निवडणुकीमध्ये सर्व पक्ष एकत्रित येऊन भाजपाला कडवी टक्कर दिली होती. विजयी झालेल्या उमेदवारांनी मोठा जल्लोष करून आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या सर्व महाराष्ट्राच्या निवडणुका पार पडल्या, SANGLI जिल्ह्यामध्येही पार पडल्या आणि SANGLI जिल्ह्यामध्ये मिरज तालुक्यामध्ये सात गण आहेत. सात गणापैकी ओनली भाजपने पाच गण जिंकले आणि पंचायत समितीच्या बारापैकी आठ सीटा जिंकल्या. हा मोठा विजय आहे आणि ह्या विजयाच्या मागं जे पार्श्वभूमी दडली होती, सगळे विरोधक, सगळे आमच्या युतीचे पण सगळे सगळे एका जागी झाले आणि भाजपला हरवायचं, खाडेला हरवायचं म्हणून त्यांनी जम जम बांधला. पण जनतेनं विकासाला प्राधान्य दिलं, आमच्यावर विश्वास ठेवला आणि जनतेनं आम्हाला बहुमतानं मोठ्या संख्येनं आम्हाला इथं निवडून दिलं. त्याबद्दल मी सर्व जनतांचं, मतदार बंधूंचं, माता बहिणींचं आणि माझ्या कार्यकर्त्यांचं मी अभिनंदन करेन आणि त्यांना शुभेच्छा देईन. ह्या माध्यमातून विकास होत असताना निश्चितच आतापर्यंत आमदारांच्या माध्यमातून विकास झाला, पण मिनी मंत्रालयामधून जे जिल्हा परिषदचे गट आहेत, जे पंचायत समितीचे गट आहेत, जे निवडून आले आणि नाही निवडून आले, त्याही मतदारसंघामध्ये विकास थांबणार नाहीये. विकास हा मोठ्या प्रमाणात होणार आहे, एवढंच मी ग्वाही देतो.
मी आशिष जयवंत जाधव, भोसे जिल्हा परिषद गटातून सर्वसाधारण पुरुष या जागेसाठी निवडणूक लढवली आहे आणि आज या निवडणुकीमध्ये मला प्रचंड मताधिक्यानं विजय मिळालेला आहे. तसं बघायला गेलं तर आमचे लाडके आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या विकास कामांचा विजय आहे, त्यांच्या व्हिजनचा विजय आहे आणि आमच्या सर्वांच्या लाडक्या आदरणीय सुमनताई सुमन मावशी खाडे यांच्यासुद्धा कष्टाचं हे फळ आहे. त्यांनी जे काय माझ्यासाठी भरपूर कष्ट केलं, आम्हा तिन्ही उमेदवारासाठी कष्ट केलं, त्याचा आज विजय झालेला आहे. आणि मी सगळ्यात महत्त्वाचं सांगतो, भोसे जिल्हा परिषद गटामध्ये काँग्रेसचा बालेकिल्ला बालेकिल्ला म्हणून जे काय आज गणलं जायचं, आज देश स्वतंत्र झाल्यास म्हटलं तर काही हरकत नाही. पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीच्या तिन्हीच्या तिन्ही सीटा निवडून आलेल्या आहेत आणि या भार आमचे आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या विकास कामांचा विजय झालेला आहे. आणि खऱ्या अर्थानं एका वाक्यात मी विरोधकांच्यावरती बोलेन की सर्वसामान्य आणि गोरगरीब कुटुंबावरती केलेल्या अन्यायाला आज खऱ्या अर्थानं जनतेनं आमच्या तिघांच्या रूपानं न्याय मिळवून दिलाय. त्यामुळं मी सर्वांचा मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
अ, नमस्कार. माननीय सुरेश डॉक्टर सुरेश भाऊ खाडे आमदार अ, आणि आम्ही यांच्या नेतृत्वाखाली आम्ही अ, भारतीय जनता पार्टीकडून तिन्ही उमेदवार अ, जिल्हा प- कवलापूर ज- गट छप्पन, बिसूर बामणोली पंचायत गण समी पंचायत समिती गण, आम्ही तिन्ही उमेदवार भरघोस मतांनी निवडून आलो आणि जे सर्व ग्रामस्थांनी जो आमच्यावर विश्वास दाखवला त्याबद्दल सर्वांचे आभार. आमच्या सर्व मतदारांचे आभार, या मनपूर्वक आभार मानते. सर्वांनी आम्हाला भरघोस मतांनी निवडून दिले. आम्ही तिन्ही उमेदवारांकडून अ, ते वतीने मी सर्वांचे आभार मानते. अ, जिल्हा परिषद गट नंबर छप्पन कवलापूर. अ, मी ग्वाही देते की जे जे काही असतील समस्या, नागरिकांच्या समस्यांचं निराकरण आणि महिला सक्षमीकरणासाठी आणि ज्या काही मूलभूत समस्या आहेत त्या सर्वांसाठी प्रामाणिक प्रयत्न करेन अशी ग्वाही देते मी.
Bureau report, S B N Marathi, Miraj.